शहरातील स्वस्तिक चौकाजवळ असलेल्या पुणे बस स्थानकातून ST बसमध्ये चढताना झालेल्या गर्दीचा फायदा घेत दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याच्या घटना घडल्या. याबाबत शनिवारी 3 फेब्रुवारी आणि रविवारी 4 फेब्रुवारीला दोन वेगवेगळे गुन्हे कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झाले. शनिवारी कावेरी अच्युत शुक्रे, वय 72, राहणार सिद्धिविनायक, मनस्वी दत्तनगर, आंबेगाव रस्ता, कात्रज, पुणे यांनी फिर्याद दिली. त्या 30 जानेवारी रोजी कामानिमित्त मुलासह भिंगार येथे आल्या होत्या. त्यानंतर पुन्हा पुणे येथे जाण्यासाठी दुपारी 2:45 वाजता नगर शहरातील पुणे स्थानकावर त्या आल्या आणि तेथून श्रीरामपूर पुणे बसने पुण्याकडे जात असताना सुपा तालुका पारनेर येथे गेल्यानंतर गळ्यातील मिनी गंठण त्यांना दिसले नाही. त्यांनी याची माहिती बसच्या वाहकाला दिली, परंतु बसमध्ये मिनी गंठण सापडले नाही. दरम्यान शनिवारी 3 फेब्रुवारीला फिर्यादी यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. दागिने चोरीची दुसरी घटना रविवारी 4 फेब्रुवारीला दुपारी 4:40च्या सुमारास घडली. याबाबत शोभा सतीश मंडलेच्या, वय 55, राहणार आळंदी, पुणे यांनी सायंकाळी फिर्याद दिली. मंडलेच्या या कामानिमित्त नगरला आल्या होत्या. दुपारी पुन्हा पुण्याकडे जाण्यासाठी बस स्थानकावर गेल्यावर बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातील 2 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरले. दागिने चोरीला गेल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.